मी अरुण घोडके. शिवचिंतन शिवकालामध्ये शिवरायांनी शेतकऱ्यांच्या कुवतीनुसार त्यांना जमीन द्यावी असा स्पष्ट आदेश काढला होता. एवढेच नव्हे तर कुवत असेल तर शेतकऱ्यांना बैल, नांगर आणि उदरनिर्वाहासाठी ज्यांच्याकडे धान्य नाही अशांना रोख पैसे द्यावेत, बैल घेऊन द्यावेत, खंडी दोन खंडी धान्य उदरनिर्वाहासाठी द्यावेत असे आदेश काढले होते. अशा शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जाचे व्याज न आकारता फक्त मुद्दल हळूहळू त्याच्या कुवतीनुसार व परिस्थितीनुसार वसूल करून घ्यावे, यासाठी स्वराज्याच्या खजिन्यातून लाख दोन लाख लारीपर्यंत परस्पर खर्च करण्याची परवानगी सुभेदाराला मुक्तपणे देण्यात आली होती. एखादा शेतकरी शेती करण्याची उमेद बाळगून असेल, पण त्याच्या दुर्दैवाने दुष्काळी परिस्थितीमुळे, आसमानी संकटामुळे किंवा अन्य काही कारणामुळे जर तो कर्ज फेडू शकला नाही व त्याची अडचण खरी असल्याचे अधिकाऱ्याने राजांना पटवून दिले तर अशा शेतकऱ्याला मागील कर्जाची माफी दिली जाईल. साडेतीनशे वर्षापूर्वी शिवरायांनी शेतकऱ्यांबद्दल जी स्वच्छ स्पष्ट दृष्टी दिली होती त्याचा लवलेशही आज क्षणोक्षणी शिवरायांचे राज्य म्हणजे शिवशाही खरी अस्तित्वात आहे का हा मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांची सर्वतोपरी काळजी करणारा दुसऱ्यांचा दस्तावेज सापडणे केवळ अशक्य कोटीतील गोष्ट आहे. शेतकऱ्यांच्या जीवनातील दैनंदिन घडणाऱ्या घटनांचे इतक्या बारकाईने निरीक्षण केले व कृतीत उतरले तर खऱ्या अर्थाने शिवशाही अवतरेल. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.